आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची आगळी वेगळी भाजी. त्या भाजीसाठी इथे मी आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची आगळी वेगळी भाजी. त्या भाजीसाठी इथे मी शिमला मिरची अशी जाळीवर ठेवून भाजून घेत आहे आणि काही कांद्याचे तुकडे आहेत तेही मी असे भाजून घेतलेले आहेत जाळीवरती टाकून, तुम्हीही घेऊ शकता. असे भाजून जर नसतील घ्यायचे तर असे पीस करून फक्त तुम्ही ते कढईमध्ये फ्राय करून घ्या. आता मी हे पीस भाजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आपण आणि ह्याला कापून घेऊया. हे पहा, इथे मी शिमला मिर्च आणि कांदा असा भाजून तुकडे करून घेतलेला आहे. आता आपण हा थोडं तेल टाकून कढईमध्ये अर्धा चम्मच तेल टाकून फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, आपण इथे शिमला मिरची आणि कांदा अर्ध्या चम्मच तेलावरती परतून घेत आहोत. एक 2 मिनिटं फक्त परतायचा आहे आपल्याला. आपण पहिले भाजून घेतला आहे तो, आता आपण तो परतून घेत आहोत. हे पहा, परतून झालेला आहे 1-2 मिनिट. आता आपण हा काढून घेऊया. आपण हा पूर्ण काढून घेऊया. आता आपण ह्याच पॅनमध्ये 1 चम्मच तेल टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये मसाले फ्राय करणार आहोत. 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 मोठे कांदे आणि 2 टोमॅटो. हा मसाला आपण फ्राय करून घेणार आहोत. हा ग्रेव्हीसाठी आहे. टोमॅटो पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत आणि फ्राय करणार आहोत 1-2 मिनिटं. आपण ह्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहोत. हे पहा, आपला टोमॅटो कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण हे काढून थंड करूया आणि हे मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा, आता आपण त्याच पॅनमध्ये मसाला परतलेल्या पॅनमध्ये 1.5 चम्मच तेल टाकणार आहोत आणि इथे मी घेतली आहे 2 लवंग, 1 वेलची, 2 तुकडे दालचिनी आणि 1 तेजपत्ता. हे आपण तेलामध्ये टाकायचं आहे आणि आता टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं.
आणि हे फ्राय करायचं आहे. आणि आहे हे हलकंसं गरम आहे तोवरच ह्याच्यात मिरची पावडर टाकायची, जितकं तुम्हाला तिखट हवे भाजी. इथे 1 चमचा मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर घेतली आणि मिक्स करायचं आहे, जळून द्यायचं नाही आहे मसाला. आता आपण लगेचच हे वाटलेलं मिक्सरला वाटण टाकणार आहोत, जे कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे. आणि ही छानपैकी आता फ्राय करायची आहे आपल्याला या मसाल्यांबरोबर. आता आपण ह्याच्यात बाकीचे मसाले टाकणार आहोत. इथे आपण धणेपूड टाकलेली आहे. इथे माझ्याकडे आहे जिरेपूड अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, तर हे पण आपण टाकू. मसाले व्यवस्थित फ्राय करणार आहोत तेलावरती. आता मसाले छान फ्राय झालेले आहे. 1-2 मिनिटं परतूया त्यांना, छानपैकी मिक्स करूया मसाल्यांना. आणि हे पाणी टाकायचं आहे, मिक्सरचं भांडं विसळून घेतलेलं एक अर्धा ग्लास. आणि आता आपण हा मसाला व्यवस्थित शिजू देणार आहोत झाकण ठेवून 1-2-3 मिनिटं.
हे पहा, 2 ते 3 मिनिटं छान आपला मसाला परतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण गॅस बंद करून हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ देणार आहोत. मग आपण ह्याच्यात दही टाकणार आहोत. तर आपण 2-5 मिनिटांसाठी गॅस बंद करूया. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दही घालून घेऊया, 2 चमचे. आणि गॅस बंद असल्यामुळे काय होईल, दही फाटणार नाही. आता आपण गॅस चालू करायचा आहे आणि हे मिश्रण मसाला परत शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर आता इथं मी गॅस चालू करते आहे. पहा, आपला मसाला फ्राय झालेला आहे छानपैकी. आता आपण ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकणार आहोत, जी आपण परतून घेतलेली होती ती, आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि हे मिक्स करून घेणार आहोत मिश्रण. आता आपण ह्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकूया थोडीशी ग्रेव्ही करण्यासाठी. आणि ही भाजी छानपैकी एक 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. ही पहा आपली भाजी तयार आहे. आता आपण ही सर्व करूया. हे पहा, आपली शिमला मिरची आणि कांद्याची भाजी चटपटीत तयार आहे. कशी दिसत आहे. तुम्ही ही नान, पराठा, भात कशासोबतही एन्जॉय करू शकता. माझी जर Recipe तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.